जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज लोहारा पोलीस स्टेशन यांच्या वतीने लोहारा तालुक्यातील विविध गावामध्ये रूट मार्च करण्यात आले. गणेशोत्सव व अन्य उत्सवाच्या निमित्ताने कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखण्यासाठी व जनतेसाठी अ, पोलीस प्रशासन नेहमी सज्ज आहे हे सांगण्यासाठी लोहारा पोलीस स्टेशन यांच्या वतीने तालुक्यामध्ये विविध ठिकाणी रूट मार्च करण्यात आले. ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ कंटिन्यू करण्यासाठी धन्यवाद.
तर लोहारा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रॉपर लोहारा, माकणी आणि जेवळी या गावांमध्ये एस आर पी एफ, स्थानिक पोलीस आणि होमगार्ड यांच्या वतीने रूट मार्च घेण्यात आला. या रूट मार्च घेण्याचा उद्देश आहे की अ, गणपती उत्सव आणि अ, ईद ए मिलाद या सणांनिमित्त सर्व जनतेला आश्वस्त करणे की आम्ही तुमच्यासाठी तत्पर आहोत. कुठल्याही मिरवणुकीमध्ये गालबोट लागणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी, त्यासाठी आम्ही बंदोबस्तासाठी आहोत. तसेच मी परत पुन्हा एकदा आवाहन करू इच्छितो की यावर्षीचा गणेशोत्सव जे आहे ते डॉल्बी मुक्त आणि डी जे मुक्त साजरा करावा.